इन्फिनिटी इव्हेंट यांच्या वतीनं भव्य ब्युटी एक्सपो व लाईव्ह मेकअप डेमो. प्रत्येक महिला, तरुण तरुणींना सुंदर आणि स्टायलिश दिसण्याची इच्छा असते आणि आपल्या चेहऱ्याची आपण कशी काळजी घेतली पाहिजे. तसेच अनेक महिला व तरुणी आहेत ज्यांना प्रोफेशनल मेकअप शिकण्याची आवड असते, परंतु परिपूर्ण मेकअप कसा करावा हे माहीत नसते. हीच बाब लक्षात घेऊन नाशिकमध्ये इन्फिनिटी इव्हेंटच्या संचालिका प्रतीक्षा साळुंखे यांनी अमृतधाम आशादीप हॉल येथे एक दिवसीय भव्य ब्युटी एक्सपो, मेकअप, फॅशन तसंच स्किन केअर संबंधित भव्य सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या एक्सपोमध्ये प्रवेश मोफत होता. First time in Nashik, Infinity biggest beauty expo and live stage demo हे चंदूकाका सराफ यांच्याकडून स्पॉन्सर्ड केले गेले होते. तसेच यांच्या वतीनं biggest beauty expo and live stage डेमोला भेट देणाऱ्या ब्युटिशियन्सना चंदूकाका सराफ यांच्या वतीनं गिफ्ट वाउचरचे कूपन देखील देण्यात आले. कार्यक्रम सोहळ्याकरता इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट नयन तिडके, सुरेखा केदार, अक्षता पगारे, सोनाली राजगुरू, पूजा रोकडे, चारू वेडनेरे, कोमल उदावंत, मनीषा वालझाडे, हर्षाली आव्हाड, आशू गवळे, पूजा गायकवाड, कविता टिळे, कृतिका झांबरे, राजश्री उगले, राणी कदम, शिवानी कुमावत, जागृती पाटील तसेच अनेक नामांकित मॉडेल्स व ब्युटिशियन्स यावेळी उपस्थित होत्या. यामध्ये ब्रायडल मेकअप, वेस्टर्न मेकअप यांचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या एक्सपोमध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, जळगाव अशा वेगवेगळ्या शहरातून ब्युटिशियन्सनी सहभाग घेऊन मेकअपच्या वेगवेगळ्या प्रकाराचं प्रात्यक्षिक दाखवलं. तसंच कॉस्मेटिक प्रॉडक्टचे विविध प्रकारचे स्टॉल तेथे लागलेले होते. इन्फिनिटी इव्हेंट या भव्य एक्सपोमध्ये नामवंत मॉडेल्सने आपला रॅम्प वॉक उपस्थित प्रेक्षकांसमोर सादर केला. आपलं करिअर सौंदर्य क्षेत्रात घडवण्यासाठी उपस्थित असणाऱ्या युवतींना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थितांना मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या भव्य एक दिवसीय सेमिनारसाठी इन्फिनिटी इव्हेंटच्या प्रतीक्षा साळुंखे यांची सर्व टीम यांनी ब्युटी एक्सपो यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य केले.
नमस्कार, मी प्रतीक्षा साळुंखे, इन्फिनिटी इव्हेंटची ऑर्गनायझर. आज आपण आशादीप बँक्वेट हॉल येथे शो ऑर्गनाईज केला होता, जो स्पॉन्सर केला होता चंदू काका सराफ यांनी. आणि ह्या शोमध्ये मला खूप छान रिस्पॉन्स भेटला. आपला हा मेकअप एक्सपो होता, ज्यात सगळे मोठे मोठे आर्टिस्ट होते, काही इंटरनॅशनल आर्टिस्टही होते आणि त्यांनी अ, खूप छान लोकांना समजवलं प्रत्येक गोष्टी आणि मला खूप छान रिस्पॉन्स भेटला. त्याच्यामुळे नाशिककरांचा खरंच धन्यवाद. Thank you, thank you.
हॅलो एव्हरीवन. तर अ, आज नाशिकमध्ये एक असा भव्य असा एक्सपो ऑर्गनाईज केला होता प्रतीक्षा साळुंके मॅम यांनी आणि तुम्ही बघू शकता, तिथे खूप सारा क्राऊड आहे आणि international makeup artist, number of international makeup artist ज्यांनी आपले स्वतःचे स्पेशल लुक इथे प्रेझेंट केलेले आहे आणि इथे मी पण माझे स्पेशल लुक प्रेझेंट केलेला आहे, जे तुम्ही बघू शकता. मी इथे साऊथ इंडियन लुक प्रेझेंट केला आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मी माझी स्वतःची एक कॉन्सेप्ट यूज करून इथे साऊथ इंडियनला Indo Western South Indian look present करण्याचा ट्राय केलेला आहे आणि ही एक मॉडेल मी रेडी केली आहे. माझं नाव सुरेखा केदार, international makeup artist and educator. माझं जी अकॅडमी आहे ती पंचवटीमध्ये आहे आणि मी खरंच थँकफुल आहे की प्रतीक्षा मॅमची, त्यांनी इतकं सुंदर प्रोग्राम अरेंज केलेला आहे आणि इथे आमच्यासारख्या आर्टिस्टला इथे चान्स मिळतो की आम्ही आमचं नॉलेज इथे मुलींना प्रोव्हाइड करावं आणि सगळ्या आर्टिस्ट आणि स्टुडंट यांना इथे त्यांनी हा खूप अ, सुंदर अशी अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड केली की आपलं नॉलेज अपग्रेड करण्यासाठी. सो मी त्यांना thank you बोलेल आणि ऑडियन्सला पण thank you बोलेल का त्यांनी माझे हे काही लुक्स आहे, माझ्या टेक्निक्स असेल किंवा माझे मेक मेकअप इतके सुंदर पद्धतीने बघितले. मी प्रतीक्षा मॅमला पण बोलवेल की ह्या आपल्या ऑर्गनायझर आहे, यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी प्रोव्हाइड केली आहे. So thank you so much, Pratiksha ma'am, आणि thank you so much की तुम्ही पण आम्हाला इतक्या छान पद्धतीने रिस्पॉन्स दिलाय. Thank you so much, audience. Thank you.
Nanda Ashok Salunke, प्रतीक्षाची आई. खरंच मला माझ्या मुलीचा अभिमान आहे का ती एवढी कमी वयात मेकअपचं करते आणि आज आनंद अश्रू पण येत आहे डोळ्यामध्ये का एवढी कमी कमी वयातून ती पुढे चालली आहे आणि एवढा मोठा तिने एक्सपो भरवला आहे नाशिकमध्ये, तो सक्सेसफुल झाला आहे. अभिमान वाटतोय मला माझ्या मुलीचा. खरंच माझी लेक खूप गुणाची आहे आणि प्रत्येकाला अशी मुलगी मिळावी असंच हेच मला आणि अभिमान वाटतोय आम्हाला दोघांना, आईवडिलांना अशा मुल- मुलीचा आणि तिचा एक्सपो एकदम सक्सेसफुल झाला आहे याचा पण अभिमान आहे आम्हाला. Thank you. तिला भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा आणि सगळ्यांनी इव्हेंट एवढी साथ दिली सगळ्या मॅडमनी, त्यांनी त्यांचा त्यांना पण thank you आणि अभिमान आहे की सगळ्या एवढ्या लांबून लांबून मेकअप आर्टिस्ट आलाय आणि खूप पुढे जावं मुलगी अशी शुभेच्छा देते.
हॅलो, अ, मी आशू गवळी, owner of the Ashu's Beauty Studio. आज आशादीप बँकेट हॉलला अ, जो एक्सपो झाला तो ऑर्गनाईज केलेला होता इन्फिनिटी इव्हेंट, म्हणजेच प्रतीक्षा साळुंखे यांनी. खूप सुंदर असा हा प्रोग्राम पार पडला आणि त्याच्यामध्ये जे स्टुडंट आलेले होते तेही खूप जास्त प्रमाणात आलेले होते आणि सगळ्यांचा अ, जो रिस्पॉन्स होता तो खूप जास्त प्रमाणात पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आणि सगळे आर्टिस्टही खूप खुश होते आणि मी खूप खुश झाले, कारण मलाही खूप छान रिस्पॉन्स भेट भेटला. धन्यवाद.
एव्हरीवन, मी makeup bye Nayan from Nashik. Me international makeup artist आहे. आज नाशिकमध्ये ब्युटी एक्सपो झालेला आहे.
यात प्रतीक्षा साळुंके मॅम यांनी एक छान ऑर्गनाईज केलं होता. त्यांचं इव्हेंटचं नाव आहे इन्फिनिटी स्टुडिओ. इन्फिनिटी इन्फिनिटी इव्हेंटने खूप छान असा नाशिकमध्ये पहिल्यांदा ब्युटी एक्सपो घडवून आणला. इथे खूप छान अशा महाराष्ट्रातून वेगवेगळ्या आर्टिस्ट आलेल्या होत्या. नाशिकच्या आर्टिस्ट होत्या, मालेगाव, धुळे, बऱ्याच आर्टिस्ट होत्या, अगणित. सगळ्यांनी आपली छान छान अशी कला दाखवली, मीही दाखवली. मी आज ग्लास ग्लॉसी मेकअप केलेला होता. स्पेशल ऑइली स्किनसाठी होता. जो मेकअप उन्हाळ्यात टिकत नाही, त्या मेकअपला कसा छान करायचा, उन्हाळ्यातला लॉंग लास्टिंग मेकअप कसा करायचा, हे मी आज शिकवलं आणि माझ्या स्टुडंट्सला किंवा माझ्यासमोर बसणाऱ्या सगळ्यांना तो मेकअप खूप जास्त आवडला आहे. आणि मला आनंद आहे की प्रतीक्षामुळे मला इतका छान प्लॅटफॉर्म मिळाला आणि प्रतीक्षाने पण असेच खूप छान छान इव्हेंट करावे आणि माझ्यासारखंच माझ्यासमोर ज्या बसलेला स्टुडंट होता त्यांनीही एक ना एक दिवस पुढे येऊन स्टेजवरती काम करावं, स्टेजवरती उभं राहावं अशी माझी इच्छा आहे. Thank you so much everyone.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे.
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे. स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.